जेव्हा विजय कुराडे आणि वरुण भुजबळ यांची जी अडीतडीची जी काही शाब्दिक चकमक चालू होती, त्याला एक वेगळ्या स्वरूपाने पाहिलं गेलं.
शाब्दिक चकमक.
तो गैरसमज तालुक्यातून दूर व्हावा आणि त्याच्यात कोणत्याही दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचा वैयक्तिक दुरावा नाही.
तो मुद्दा लक्षात आला.
एक मिनिट, एक वैयक्तिक दुरावा नाही म्हणून तुम्ही आणि आम्ही सगळे मिळून हे दोघांना आता एकत्र आणण्याचा प्रयत्न केला.
धूर निघतो म्हणजे आग आहे.
नाही.
तुमच्यामध्ये काहीतरी चालू आहे. एकीकडं अतुल बेनकेंना उमेदवारी देऊ नका असं म्हणणारे, उमेदवारी मलाच द्या म्हणणारे, बेनकेंना पक्षात घ्या असे म्हणणारे तुमच्याकडे पदाधिकारी आहेत. वरुण भुजबळांना हे सगळं माहिती आहे. तालुका अध्यक्ष तुमचे मनमानी करतायत अशाही बाईट झालेले आहेत.
नाही नाही, साहेब, सगळ्या गोष्टीची एकदम गल्लत करू नका आपण.
अजिबात गल्लत नाही.
हे दोन्ही ऐका, हे दोन, एक मिनिट, हे दोन्ही विजय कुराडे असतील, वरुण भुजबळ असतील, यांना पक्षाची निष्ठा आहे, यांना पक्षातच काम करायचंय.
वस्तुस्थिती गलत आहे.
या दोघांचा मोटो एकच आहे, या दोघांचा हेतू आहे.
व्यक्तिगत दोष असू नये.
या दोघांचा हेतू हाच आहे की महाविकास आघाडीचा आमदार व्हावा.
व्यक्तिगत द्वेष योग्य नाही.
तर काय झालंय, त्यांचा हेतू आणि त्यांची काम करण्याची पद्धत वेगवेगळी किंवा रस्ते वेगवेगळे आहेत. हेतू दोघांचा एकच आहे की दोघांनाही महाविकास आघाडीचा आमदार करायचा आहे.
पण साहेब, एक मुद्दा यांनी मांडला.
फक्त फक्त विजय कुराडे यांना बाबा पक्षात आमदारांना घेऊन
वरुण भाऊने एक मुद्दा मांडला. भाऊने एक मुद्दा असा मांडला की आम्ही एवढा संघर्ष केला आणि तालुक्यातून 51,000 लीड मिळवलं.
आपण केला.
आपण तुम्ही जास्त संघर्ष केला तुमचं म्हणताय.
आपण केलं नाही नाही,
नाही, तुमचं मत सांगतो. संघर्षावर माझी भूमिका सांगतो मला काय. साहेब, आम्ही कोणी नसतो ना तरी पवार साहेबांच्या एका हाकेला आणि उद्धव साहेबांच्या एका हाकेला, काँग्रेस पक्षाच्या एका हाकेला लोकांनी उत्स्फूर्तपणे केलं मतदान आहे. हे माझ्यासारख्या जमिनीवर असणाऱ्या कार्यकर्ता समजतं. मी काहीतरी केलं, मी संघर्ष केला म्हणून मते मिळाली. ही उराला वाळू लावायचं काम करू नका, हे मी तुम्हाला कालही सांगितलं. कशासाठी हे सांगता तुम्ही?
पवार साहेबांबद्दल ऐका मग, पवार साहेबांबद्दल
अहो पवार पक्षफुटीचा जो राग लोकांच्या मनामध्ये होता, पक्ष फोडल्याचा, त्यानंतर पक्षातून सोडून गेलेल्या लोकांचा विषय असेल, त्यानंतर केंद्राचं धोरण असेल, कांद्याचा प्रश्न असेल, मोदीच्या विरोधातला काही विषय असेल, ह्याच्यामुळे लोकांनी उत्स्फूर्तपणाने पवार साहेबांच्या पाठीच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेतली. त्यातून झालेलं हे मतदान आहे.
कोण नाकारते?
हा, तुम्ही म्हणले आम्ही संघर्ष केला आणि गाव गाड्या असं निवडणुकीची strategy- कोणाला काँग्रेस करतोय.
तुम्ही काय करताय? व्यक्तिगत पातळीवर टार्गेट करू नका. आम्ही केला म्हणजे ऐका, आम्ही केला म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला, बूथ पातळीवरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला.
बूथ पातळी अहो, लोक उत्स्फूर्त मतदान करतात आमच्या आळ्यात. आम्ही बघ येऊन लोक मत देत होते.
ऐका, तुम्ही कार्यकर्त्यांना
ठीक आहे, मी नाही ओढू आणि लोकांच्या मनात होतं ना.
ऐका.
फक्त एक पॉझिटिव्हिटी आपण क्रिएट केली.
ऐका.
विजयराव भुजबळांना बोलू द्या.
वातावरण आपण केली.
महत्वाची गोष्ट जरी असली,
माझ्यामुळे झालं हे कसं सांगता आता? मीच केलं, आम्हीच केलं, नकोय असं.
तुमच्यामुळं तुमचा माझ्यावर रोष नाहीये, तुमचा खासदारांवर रोष आहे.
माझ्यावर कोण कसं आहे काय बघा, आम्ही कशासाठी खासदार रोष माझा?
तुमचा खासदारांवर रोष आहे. खासदार दोन मिनिटं.
त्याने माझं काय वाटलं गेलं? ते नेतेच माझ्या पक्षाचे, मी काय का असं म्हणू?
अहो तुम्ही असं काय हे गैरसमज पसरवतायत?
तुम्ही कार्यकर्त्यांच्या कामाला नाही, कार्यकर्त्यांच्या कामाला डिव्हॅल्युएट करताय का तुम्ही?
हे खासदार साहेबांना आहे ना अशा लोकांनी घेरलंय.
मला एक सांगा, कार्यकर्त्यांच्या कामाला डिव्हॅल्युएट करता का?
खासदार साहेबांनी ह्या लोकांनी अशा लोकांनी घेरल्यामुळं ते येत आहेत. त्यांना सांगा ही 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 फळी तोडून बाहेर बघा.
बाबा आम्ही उद्या घरी बस.
त्यांना सांगा की हे लोक सोडून बाहेर बघा, म्हणजे चांगले लोक मला दिसतील.
ही फळी तोडून त्यांना, ऐका, ही फळी तोडून त्यांना, ही फळी तोडून त्यांना अतुल बेनकेची फळी आतमध्ये आणायची आहे, दुसरं काही नाही.
कोणाला बेनकेची फळी वगैरे काय बोलता तुम्ही? आम्ही कोणाचे काय, आम्ही कोणाचे नोकर नाही का मांडले नाहीत?
हे दुसरं काही नाहीये. आमची अडचण का होती?
आमची मतं स्पष्ट आहेत, पक्षासाठी आमची मतं.
2 मिनिट. मी काय बोललो? स्पष्ट बोललो, अतुल बेनकेंना प्रवेश नाही म्हणजे नाही. चिडायचं काय कारण आहे?
ते तुमचं मत आहे ना, आमचं
तुम्ही ऑर्डर केली ना, फायनल अथॉरिटी, फायनल अथॉरिटी.
नाही नाही,
ते यांचं मत आहे.
ही माझी भूमिका आहे.
वरुण भाऊ, वरुण भाऊ,
आमची भूमिका ठळक मांडली, नाही म्हणजे नाही. आमचे
हो, पण ही तुमची मागणी ना.
पण ते असे म्हणाले शरद पवारांनी जर अतुल बेनकेंना तिकीट दिलं तर आम्ही काम करू असे म्हणाले ते.
100% करू ना,
म्हणजे यांचा विरोध आहे ना.
हे करावंच लागेल, करावंच लागेल.
करावंच लागेल ना.
हा,
आणि मला काय म्हणतो, मला ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका ना,
पवार साहेबांच्या आदेशाला
आता ट्रॅकवर आले.
ऐका 2 मिनिटं.
आता ट्रॅकवर आले.
तर तो आम्ही काम करू. आम्ही तुम्ही जाणताय पवार साहेबांना सगळ्यांनी मदत ते उद्या देतील ना, ऐका ना, उद्याही देतील कार्यकर्त्यांनी किंवा आम्ही काम करण्याची आवश्यकता काय त्यासाठी?
म्हणजे आपली गोष्ट पवार साहेबांशी.
अतुल बेनकेंना तुम्ही घ्या, उद्या लोक त्यांना मतं देणारच आहेत ना. आम्ही काम करण्याची आवश्यकता काय येते त्याच्यात?
तो शब्द मागे घ्या, आमचा रोष खासदारांवर आहे, हा रोष मागे घ्या, हा
नाही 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 नाही, एक मिनिट, दोघांचाही ऐका. हे बघा,
आमची काम करण्याची आवश्यकता येते काय त्याच्यात?
शब्द पहिला मागे घ्या.
वरुण भुजबळ असेल, विजय कुराडे असेल, दोघांना पवार साहेबांनी ज्याला उमेदवार दिली त्या दोघांनाही काम करणंच आहे. भले विद्यमान आमदारांना नाही दिली तरी विजय कुराडेंना काम करणंच आहे.
हा, आम्ही साहेबांचं काम करणार, काय प्रश्न आहे.
आणि वरुण आपल्या विद्यमान आमदारांना उमेदवार घेतली पक्षात घेऊन तरी सुद्धा वरुण भुजबळ काम करणार किंवा करावंच लागेल का? पवार साहेबांचा आदेश अंतिम आहे. कारण तालुक्यातल्या कार्यकर्ता फक्त एकच आहे,
म्हणजे एका वाक्यात त्यांनी असं सांगावं, पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय पवार साहेबांनी घ्यावा, आम्हाला तो बांधील आहे, एवढंच.
पवार साहेबांनी निर्णय घ्यायचा आहे, पवार साहेबांनी घ्यायचा आहे. फक्त वरुण भावांची भूमिका अशी आहे की
माझी मागणी तर थोडी वेगळी आहे.
तिथं आपल्या मताला किंमत
नाही नाही, एक मिनिट, फक्त वरुण भावांची भूमिका कदाचित अशी असावी, कदाचित अशी असावी की लोकसभेच्या त्यावेळेच्या कार्यक्रमात, त्यावेळेच्या त्या संघर्षात ज्यांनी ज्यांनी साथ दिली, जे जे पक्ष, काँग्रेस पक्ष असेल, महाविकास आघाडीमधला शिवसेना पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा शरद पवार पक्ष असेल, यांच्यापैकी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला त्यांना उमेदवार द्यावी, असं कदाचित मला वाटतं वरुण भाऊ तुमचं म्हणणं असावं.
नाहीये, किंमत मांडू नाही आपण. ऑफिसला आहे आल पाच.
कालपासून आम्हाला असं वाटतं.
ह्यांनी असं परसेप्शन तयार केलंय वरुण भाऊनी, बरं का.
विजूभाऊचं म्हणणं काय आहे? पवार
यांचा राग बेनकेंवर
आपण तुम्ही वरुण भुजबळ यांची
साहेबांनी
म्हणून माझा राग कोल्हेंवर आहे, असं नाहीये.
कोंडी का करता? त्यांना बोलू द्या ना.
नाही नाही, कोंडीचं काय विषय?
तर तुम्ही दोघांनी घेरलंय त्यांना.
विजू नाही, विजय कुराडेंचं म्हणणं व्यावहारिक कसं आहे?
नाही नाही, तालुका अध्यक्षांनी यांना घेऊन बसलं पाहिजे, तालुका अध्यक्षांनी यांना घेऊन बसलं पाहिजे, मला घेऊन बसलं पाहिजे.
नाही नाही, तालुका अध्यक्षांचा पण फंडा क्लिअर आहे,
तालुका अध्यक्ष पक्षाचे यांनी दखल घेतली पाहिजे, म्हणून ते बसलेत.
कार्याध्यक्ष आहेत,
तालुका अध्यक्षांचा पण फंडा क्लिअर आहे. कुठेही अंतर्गत संघर्ष नाही,
कार्याध्यक्ष घेऊन बसलेत ना आता.
हो ना, ते चांगली गोष्ट आहे.
अजिबात नाही. विजय कुराडे साहेब, तुम्ही पण काल काय म्हणले की तालुका अध्यक्ष वगैरे असं काही नाही, पक्षात बेबनाव नाही, पक्षात पूर्ण एकवाक्यता आहे. ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम होणार, त्यालाच आमदार होणार. आणि महाविकास आघाडीचा आमदार करण्यासाठी संपूर्ण पक्ष, तिन्ही पक्ष एकत्रित ताकद लावणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जुन्नर तालुका बेबनाव नाही.
नाही, अजिबात.
जालिंदर बांग, जालिंदर पानसरे यांनी जी बाईट दिली ती खोटी होती.
हा, ती तत्कालीन मतभेद होते, तत्कालीन काही गैरसमज होते, तत्कालीन काही गैरसमज होते, ते गैरसमज मिटले.
आणि त्यांना घेऊन मीडियासमोर घेऊन यायला हे
आम्ही एकत्र
नाही, मी नाही,
फक्त काय
बसलोय आणि ते गैरसमज मिटलेले आहेत.
माझा काही संबंध नाही.
होते तुम्ही होते
नाही नाही नाही,
जालिंदर पानसरे यांचं म्हणणं होतं की मोहित ढमाले आणि तालुका अध्यक्ष
त्यानंतर पानसरेंनी तालुका विरुद्ध बोलले तुम्ही तिथे होते.
आम्ही
यांच्यामध्ये समन्वय नाही, तालुका अध्यक्ष कार्यकर्त्यांमध्ये लावालावी करतात, अशा प्रकारची त्यांनी बाईट दिलेली आहे. आणि पानसरे असं म्हणाले की आमचं जे मत आहे म्हणजे मोहित ढमाले यांचं, ते आजही कायम आहे. आम्ही जरी एकत्र फिरत असलो तरी मतभेद आहेतच.
मी बोलतो थांबा. जालिंदर पानसरेंनी जे काही वक्तव्य त्यावेळेला केलं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही त्यावेळेला
वरुण भुजबळ होते सोबत.
नाही, मी सोबत नव्हतो.
तुम्ही त्यावेळेला बाईट घेतली होती.
मी कुठेही कुणाच्याही सोबत नव्हतो.
मी तालुक्याचा कार्याध्यक्ष या नात्याने सांगतो, कोणत्याही कार्यकर्त्यांचा आणि तालुका अध्यक्षांचा बेबनाव अजिबात नाही. तालुक्याचे अध्यक्ष समन्वय सगळ्यांचा आता मध्ये जे गैरसमज झाले होते ते गैरसमज पूर्णपणे मिटलेले आहेत. एकमेकांचा समन्वय झालेला आहे आणि समन्वय फक्त सगळ्यांचा हेतू एकच आहे. आता विजय कोणी सुद्धा कालपासून तळमळीने बोलतात, वरुण भुजबळ तळमळीने बोलतात. हेतू एकच आहे की महाविकास आघाडीचा आमदार व्हावा, कोणत्याही पक्षाला तिकीट मिळो, आम्ही काम करणार. शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धवराव ठाकरे असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल, तिघांनी मिळून दिलेला उमेदवार आम्हाला मान्य आहे. तो कोणीही असू द्या, कोणीही, आम्हाला तो मान्य आहे.
तर सुरेश वाणींना उमेदवारी दिली पवार साहेबांनी तरी त्यांचं काम करणं आम्हाला क्रमप्राप्त आहे.
त्याच्यामुळे क्रमप्राप्त आहे.
सुरेश वाणी गरीब माणूस आहे, गरीब, ते माझं काम नाहीये.
पहिली गोष्ट म्हणजे ह्या प्रक्रियेतून मी अनेकदा गेलेलो आहे. निवडणुकीच्या तिकिटाच्या अगोदर मी जवळून बघितलेल्या आहेत काही गोष्टी. थोडस पाणी उथळ होत असतं, दगड पडत असतात, अस्थिर होत असतं. त्यावेळेस निश्चित इकडे वाटचाल चालू होती, त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक दुरुस्त होतात, त्या काही दुरुस्त करावा लागत नाही. सध्याच्या असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची वेगवेगळ्या अपेक्षा आहेत, त्याच्यावर काळ हेच उत्तर आहे. आगामी काळात जशी पक्षाची प्रक्रिया चालू होईल उमेदवार निश्चितीची, त्या काळामध्ये सगळेजण महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून देण्याच्या दृष्टीने एकरस होऊन समरस होऊन पुढे येतील, ही 100% गॅरंटी मी तुम्हाला देतो. कारण त्याच्याबाबत आम्ही निश्चिंत आहोत. आम्हाला कुठली आमचं 80% काम लोकसभेलाच पूर्ण झालेलं आहे, हेही तुम्हाला आम्हाला सांगतो. आम्हाला कुठं जे 20% दुरुस्ती करायची आहे ती दुरुस्ती कुठं करायची त्याच्याबाबत पण आमची दैनंदिन पातळीवर कामकाज सुरू आहे. त्यामुळं लोक विधानसभेचा विजय हा होणार का नाही हा आमच्याकडे प्रश्न नाहीये. फक्त वरिष्ठांनी एक उमेदवार द्यावा.
लोकसभेच्या विजयातून तुम्हाला सूज आली असं वाटत नाही कार्यकर्त्यांना? Over confidence.
कुठल्याही कार्यकर्त्यांना सूज आलेली नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कॉन्ट्रॅक्टर नाही, आमचा कुठलाही कार्यकर्ता उद्योजक नाही. आमचा शेतकरी कुटुंबातले कार्यकर्ते आहेत जे शेतात जातात, काम करतात किंवा दुकानांमध्ये नोकऱ्या करतात, ते सगळे कार्यकर्ते आहेत आमच्याकडे. खासदार साहेबांनी 15 दिवसापूर्वी जी बैठक घेतली आढावा बैठक प्रशासकीय, त्या बैठकीमध्ये देखील आदिवासी भागातील वसतिगृहाचे प्रश्न असो किंवा एमएसईबीचे प्रश्न असो, सगळ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांचे प्रश्न पण काढण्याचा प्रयत्न केला. मोठे कार्यकर्तेच आमच्याकडे नाही, त्याच्यामुळे सूज येत नाही आमच्या कार्यकर्त्यांना. आमच्या कार्यकर्त्यांना फक्त ओव्हर कॉन्फिडन्स नाही, कॉन्फिडन्स येतो. तर आता आपल्याला विजय 100% निश्चित आहे.
आता माझे शेवटचे दोन प्रश्न. सत्यशील शेरकर यांचा पक्ष काँग्रेस आहे. तुमचे कार्यकर्ते सांगतात आयात उमेदवार नको, आयात उमेदवार नको. सत्यशील शेरकरांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिलेली चालेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून घेऊन उमेदवारी दिली तरी तुम्हाला चालेल?
नाही, मला काय चालेल याच्यापेक्षा कार्यकर्त्यांना, पक्षाला आणि पवार साहेबांना मला काय चालेल याच्यापेक्षा पक्ष काय.
साहेब, तुम्ही पण कार्यकर्ते आहेत. जसं तुम्ही म्हणाले की नाही बेनकेंना पक्षात घेऊच नये असं असंख्य कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, तसं असंख्य कार्यकर्ते असं म्हणतायत कुठलाही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आयात नको, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली पाहिजे या मताचा मी देखील आहे. परंतु भविष्यामध्ये जर कुठं निर्णय घ्यावा लागला तर त्या निर्णयाशी सुद्धा आम्हाला बांधील राहावं लागेल.
आता दोघांना शेवटचा प्रश्न एकच, जर आमदार अतुल बेनके यांना शरद पवारांनी पक्षामध्ये घेतलं तर तुमची भूमिका काय, प्रचार करणार का?
कसं आहे, लोकांची तयारी आहे पवार साहेबांना मतदान करायची. आमचं काम करण्याची आवश्यकता विजू सरांना फारशी वाटत नसावी कदाचित.
सर, माझा प्रश्न थेट आहे, जर पवार साहेबांनी अतुल बेनकेंना,
पवार साहेबांच्या उमेदवाराला महाविकास आघाडीला आमचं मत 100% पडणार.
म्हणजे पवार साहेबांनी बेनकेंना पक्षात घेतलं तर तुमचा विरोध असायचं कारण,
आणि माझं मत, माझ्या कुटुंबियांचं मत 100% महाविकास आघाडीला जाणार.
म्हणजे उमेदवार अतुल बेनके असले तरी
तरी जाणार.
वाणी साहेब, अगदी स्पष्ट कौल आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार भले तो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा असो, शिवसेना पक्षाचा असो किंवा काँग्रेस पक्षाचा असो, त्याला त्याचं जो वरिष्ठांनी दिलेली उमेदवारी, तालुक्यावर दिलेली उमेदवारी ही आमची जबाबदारी आहे.
अच्छा,
तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब आणि उद्धव साहेब ठाकरे काँग्रेस पक्षाचं गारूड आहे, त्यांचं या ठिकाणी फार मोठं वलय आहे. त्यामुळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने काम करणार. उमेदवार कोणीही असो, पक्षाने दिलेला उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी किंवा ती ताकद लावण्याची जबाबदारी ही संपूर्ण संघटनेची आहे. आणि राहिला विषय लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने पक्षाने ताकदीने काम केलंय, तिन्ही पक्षांनी एकत्र घेऊन तशा पद्धतीचं काम विधानसभा निवडणुकीत ताकदीचं असणार आहे. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार खूप मोठ्या मताधिक्याने या वेळेला विधानसभेत निवडून जाणार.
मी पवार
ती सगळ्यात मोठ्या अडचणी तुम्ही समजून घ्या. पहिल्यांदा महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये काही बदल झाल्यास त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांची मनं जुळलेली आहे. परंतु आम्ही ज्यांच्याशी संघर्ष केलेला आहे त्यांना जर सोबत घेतलं गेलं तर आमच्या कार्यकर्त्यांच्या राजकीय स्थानाची निश्चिती कोण देणार? रोज कोणी पवार साहेबांना बारामतीला जाऊ शकत नाही.
मग आज बूथ लेवल पासून कार्यकर्त्यांची फळी उभी राहिलेली आहे. हे कार्यकर्ते कुणाच्या आशेवर जगतात, कुणाच्या दारात जाणार? ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांच्याच दारात जाणार. हा प्रश्न कार्यकर्ते विचारतात, मी विचारत नाही. कार्यकर्ते आम्हाला विचारतायत.
नेतृत्व तुम्ही करताय कार्यकर्त्यांच्या म्हणण्याचं,
त्यांच्या म्हणण्याचं नेतृत्व करत नाही मी, भावना
भावना व्यक्त करतात कार्यकर्ते.
त्याचा अर्थ तोच आहे.
कालपर्यंतच्या कार्यकर्त्यांचं आज कसं आहे, आजही तुम्ही बघितलं तर शेठच्या आजूबाजूला सगळ्या फॉर्च्युनरची रांग लागलेली असते आणि आमच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या ऑफिसच्या बाहेर मोटरसायकलची रांग लागलेली असते. हा आमच्या आणि त्यांच्यामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमधला स्पष्ट फरक आहे. फॉर्च्युनरच्या समोर आमची मोटरसायकल ही टिकल का, एवढाच आमचा प्रश्न आहे. ती मोटरसायकल आमची सगळीकडे फिरून मतदान काढू शकते,
पण तुम्हाला ही फॉर्च्युनर कधीपासून दिसायला लागली?
ती मोटरसायकल सगळ्या गावात फिरून मतदान काढू शकते, परंतु फॉर्च्युनर पेक्षा वेगाने पळू शकत नाही, हे याचं सार आहे.
बेनकेंच्या भोवती ज्या फॉर्च्युनर गाड्या फिरतात हे तुम्हाला कधीपासून दिसायला लागल्या? बेनकेंचा तुमचा दुरावा झाला तेव्हापासून?
नाही, त्या अगोदरपासून होत्या. दुरावा झाला हे म्हणण्यापासून जेव्हा सत्ता येते, सत्तेला साखरेला मुंग्या लागतात, तसं साखरेला साखरेचा गुणधर्म माहीत असला पाहिजे आणि मुंगीला मुंगीचा गुणधर्म माहीत असला पाहिजे. त्या गुणधर्माप्रमाणे गणित घडत गेली, त्याच्यामुळं मोटरसायकली लांब गेल्या, जनाधार असलेले नेते लांब गेले आणि मोठ्या गाड्या आत जवळ येऊ लागल्या. कंत्राटदार, उद्योजक, वेगवेगळ्या प्रकारची लोक ही जवळ येत गेली आणि सध्याचं चित्र त्याच्यामुळं हे विद्यमान आमदारांसाठी अत्यंत भयानक आहे, भयावह आहे.
तुमच्या तालुक्याचे अध्यक्ष तुषार थोरात यांच्या कार्यपद्धतीवर तुम्ही नाराज असल्याचं सोशल मीडियावर तुम्ही मांडलेलं होतं. तुमच्या नेमक्या भावना काय, अडचण काय, दुःख काय?
माझ्या भावना किंवा दुःख त्यांच्याबद्दल नाही, त्यांच्याबद्दल माझी काडीचीही तक्रार नाही. तुमच्या माध्यमातून स्पष्ट करू इच्छितो. अनेक कार्यकर्ते इच्छुक उमेदवारांच्या लिस्टमध्ये तालुका अध्यक्षांचं देखील नाव आहे. अनेक कार्यकर्त्यांनी तालुका संघटनेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची इच्छा दर्शवली, तर त्याला थोडासा इच्छुक उमेदवारांनी वेळ देऊन त्या गोष्टी मार्गी लावाव्यात एवढी माफक अपेक्षा होती. ती त्याच संध्याकाळी दुरुस्त देखील झाली. तालुका अध्यक्षांनी तात्काळ जबाबदाऱ्या पण वाटून दिल्या. तालुका अध्यक्षांनी सर्व इच्छुकांची बैठक घेऊन त्या सर्व इच्छुकांना यापुढे समन्वय कसा ठेवायचा या देखील सूचना केलेल्या आहेत. तालुका अध्यक्षांनी मला देखील काही जर विषय असतील तर ते कसे मोकळ्या मनाने मांडले पाहिजे याबाबत देखील मला सूचना केलेली आहे. त्याच्यामुळं जे विषय आम्हाला आमच्याकडून त्या बाबतीत ज्या काही थोड्याफार चुका झाल्या असतील तर त्या आम्ही त्याबाबत क्षमस्व आहोत आणि त्या आम्ही दुरुस्त केलेल्या आहेत. नाही ते तेवढे मोठ्या मनाचे आहेत की ते आम्हाला माफ करतील.
वणी साहेब, तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार संघटनेत कुठलेही मतभेद नाहीत. तत्कालीन काही गैरसमज असतील त्या त्यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आणि तालुका अध्यक्षांनी मोठ्या मनाने त्या ठिकाणी जे ज्येष्ठ आणि वरिष्ठांनी सुद्धा त्या ठिकाणी समन्वय साधला आहे.
मतभेद माध्यमांपुढे मांडले पण होते ना.
नाही, ते तत्कालीन गैरसमज होते, ते त्या मुद्द्यावरचे तत्कालीन गैरसमज होते, त्याच्या दुरुस्त्या झालेल्या आहेत.
त्या दुरुस्त देखील झाले.
तालुका अध्यक्ष ताकदीने.
म्हणजे माध्यमांचा वापर करून घेतला, मतभेद असल्याचं दाखवलं, नंतर एकमेकाला मिठ्या मारल्या, चला आमचे मतभेद संपले.
नाही नाही
लोकांनी, मतदारांनी काय समजायचं?
नाही नाही, अजिबात नाही. मतभेद होते हे मोकळ्या लोकशाहीचं काम एक द्योतक आहे. मतभेद कार्यकर्त्यांनी मांडले, पण आमचे तालुका अध्यक्ष किंवा वरिष्ठ मंडळी इतके समजदार आणि इतके योग्य पद्धतीने हँडल करतात सगळ्या गोष्टी की त्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून बोलून घेतलं, बैठक लावली आणि सगळ्यांचे मतभेद त्या त्यावेळेला दूर झालेले आहेत.
मॅच्युअर्ड आहे.
कोणाचे कसलेही मतभेद नाही. तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात यांच्या नेतृत्वात तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ताकदीने काम करतोय आणि पुढे जाणार.
साहेब, मतभेद असल्याचं माध्यमांपुढे जाऊन सांगण्याची गरज काय होती मग?
नाही नाही, ते काही त्या त्या क्षणी तत्कालीन काही गोष्टी घडल्या असतील, त्याच्यामध्ये कोणताही दुरावा राहिलेला नाही, कोणत्याही प्रकारचं.
माध्यमांसमोर जाऊन हे मुद्दे मांडण्याची आवश्यकता काय होती? आपसात चर्चा करून प्रश्न सोडवला का नाही? तुमची आबरू चव्हाट्यावर का मांडली? मतभेद असल्याचं लोकांच्या समोर का मांडलं?
तो माध्यम चुकलं, त्याच्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आम्ही म्हणण्यापेक्षा त्यांनी पण
नाही, माध्यम चुकलं म्हणजे चुकीच्या माणसाकडे गेले असं म्हणायचं का?
नाही नाही, ज्यांनी कोणी बोलले त्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
साहेब, तुम्ही सोबत होते.
मी सोबत नव्हतो. तुमचा मला फोन आला, त्याच्यानंतर जालिंदर पानसरेंचा मला फोन आला.
नाही, तुमचा माझा फोन तुम्हाला यासाठी होता की तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता.
माझा इंटरव्ह्यू तुम्हाला घ्यायचा होता, परंतु मी कुठलीही गोष्ट होण्यापासून थांबवली नाही.
हो.
मी प्रत्येकाला तुम्हाला जे बोलायचं असेल, जे व्यक्त करायचं असेल, तुम्ही तुमच्या पद्धत ऐका, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
पण तुम्ही त्यांना रोखू शकत होते.
मला मला हा
पक्षात सुद्धा एक चांगली लोकशाही आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते सुद्धा व्यक्त होत आहेत.
मी
साहेब, ही एक चांगलं साईन आहे.
माझी कामाची पद्धत, 2 मिनिटं, माझी कामाची पद्धत थोडीशी अशी आहे. मी अनेक कार्यकर्ते लोकसभेला देखील खामगावमध्ये मी जर अजिंक्यच्या घरी जाऊनच बसलो असतो तर मला काय माहिती होतं काय करणार आहे. मी कुणाला काहीही अडवलेलं नाही. ज्याला जे करायचंय ते करा. मला जे करायचं ते मी केलं. समोरच्या व्यक्तीच्या मागच्या 5 वर्षाचा त्याचा कार्यकाळ कसा गेलेला आहे हे मला मी जवळून बघितलेलं आहे कार्यकर्त्यांचा. त्यामुळं त्याला त्या गोष्टी त्या त्या वेळेस कुठल्या गोष्टीची गरज आहे ते तपासून जो मी उगीच अनाठाई हट्ट कुणापाशी धरत नाही, हे लक्षात घ्या.
तुम्ही आता आम्हाला विघ्नहर टाइम्सशी बोलताना असं म्हणाले होते की विधानसभेला सुद्धा वरुण भुजबळ इच्छुक आहे.
काय मी नाही,
तुम्ही असं म्हणाले होते इच्छुक आहे.
तुमचा मला फोन
गैरसमज नको. हे बघ, चर्चा एकदम पारदर्शक व्हावी. वरुण भुजबळ म्हणाले मी सुद्धा विधानसभेला इच्छुक राहू शकतो, माझे बूथ लेवलला सुद्धा संबंध आहेत.
विधानसभेला ऐका, पहिली गोष्ट ऐका ऐका, मी कुठल्याच निवडणुकीला इच्छुक नाही मी. पक्षामध्ये कुठलं पद ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट, मी करतो ना आता तुमच्याशी, मी ओपन बोलतोय ना.
साहेब, तुम्ही विघ्नहर टाइम्सशी
मी कुठल्याच निवडणुकीला इच्छुक नाही, मी कुठल्याच पदाला देखील इच्छुक नाही. पक्षामध्ये पक्षाने योग्य ती जबाबदारी दिली तर ती मी निश्चित खांद्यावर घेईल आणि मी ती पारही पाडून दाखवीन. आणि मी फक्त थेरी मांडत नाही, मी प्रॅक्टिकलमध्ये देखील तितकाच माझा हातखंडा आहे. त्याच्यामुळं मी माझ्या भूमिकेवर ठाम राहतो, इतकंच माझं म्हणणं आहे.
माझा प्रश्न पुन्हा राहतो, वरुण भुजबळ विधानसभा निवडणूक पण इच्छुक आहे असं म्हणाले होते.
विधानसभेला इच्छुक नाही.
तुम्ही जर म्हणाले मी असं म्हणलो नव्हतं, तुम्हाला मी या मिनिटाला पुरावा देऊ शकतो.
ऐका, तुमचा विघ्नहर टाइम्सला मेसेज पडल्यानंतर मी तुम्हाला 2 मिनिटात फोन करून एकच वाक्य बोललो, तर सर काय बोललो तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळं उगीच मी इच्छुक आहे अशा वावड्या कुठेही उठल्या नाही पाहिजे.
साहेब, नाही नाही नाही, वावडी नाही. तुम्ही म्हणाले होते की वरुण भुजबळचा सुद्धा जनसंपर्क चांगला आहे, वरुण भुजबळ सुद्धा विधानसभेत साहेब, तुमचं तुम्ही असं म्हणले, समजा असं म्हणले असाल तर, असं म्हणले असाल तर मी पुरावा देऊ शकतो.
उगाच माझ्या तोंडात वाक्य घालू नका साहेब, मी असं बोललेलो नाही. माझा जनसंपर्क उत्तम आहे. बघा, जे आहे ते आहे. माझा जनसंपर्क उत्तम आहे. माझे संबंध अनेक मोठ्या नेत्यांशी नाही, पण ज्याच्या जो मोटरसायकलवाला कार्यकर्ता आहे त्याच्याशी निश्चित उत्तम आहे. त्याचा वापर विधानसभेला महाविकास आघाडीचा विजयी उमेदवार हा तुम्हाला आजच शब्द देतो, हे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा.
रेकॉर्ड चालू आहे.
51,000 प्लस लीडने निवडून येणार. आम्हाला खासदारकीचं रेकॉर्ड मोडायचंय आणि ते मोडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. अतुल शेटने देखील माझा अनुभव घेतलेला आहे, इतर लोकांनी पण अनुभव घेतलेला आहे. मी सकाळी 6ला
म्हणजे वरुण भुजबळ यांचा फक्त वापर होतो.
आम्ही असे हाडाचे कार्यकर्ते आहोत, थोडे गरम रक्ताचे कार्यकर्ते आहोत. एखादी जबाबदारी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या अंगावर जर टाकली तर आम्ही सकाळी 6ला सुरुवात केली तर रात्री झोपायची सुद्धा आम्ही वाट पाहत नाही. दिवस दिवसभर आम्ही वडापाव खाऊन पण आमची दिलेली कामं त्याच दिवशी पूर्ण करतो. हे अतुल शेठला मला आणि तुम्हाला पण माझा चांगला अनुभव आहे. 2019ला आपण सोबत काम केलेलं आहे.
नाही, सोबत म्हणजे मी बातमीदार म्हणून काम केलं, तुम्ही अतुल शेठचं कार्यकर्ता म्हणून काम केलं. गैरसमज नको, सोबत काम केलं याचा अर्थ.
सोबत काम केले म्हणजे तुम्ही आणि मी या पूर्ण राजकीय प्रक्रियेमध्ये मी काय करत होतो हे तुम्ही बघितलेलं आहे, तुम्ही काय करत होते हे मी पाहिलेलं आहे.
साहेब, आता मी काय करतो हे सगळं समाज पण पाहतो ना. शेवटी बातम्या करणं आमचं कामच आहे.
मी काय करतो हे तुम्ही पाहिलेलं आहे आणि तुम्ही कोणाशी बोलायला
हा, तुमचे डावपेच मला माहिती आहे.
संवाद कौशल्याच्या बाबतीमध्ये तुम्ही मला सर्वात उत्तम चॉईस तुमचा जर कोणी असेल तर अतुल शेठशी बोलायचं नाही तर मग दुसरं कोणाशी बोलायचं, तर ते वरुणशी बोलल्यावरच विषय मार्ग निघतो. हा संवाद कौशल्याच्या बाबतीत तुमचा अनुभव तुम्ही स्वतःहून सांगताय, त्याच्यामुळं माझ्या तोंडून त्या बाकी वेगळं सांगायची गरज नाही.
वाणी साहेब, आजची जी तुम्ही मुलाखत घेताय, विजय कुराडे सर आणि वरुण भुजबळ यांची जी काल जी काही शाब्दिक चकमक सुरू होती त्याचा आज शेवट झालेला आहे. दोघांनी एकमेकांना चॉकलेट भरवून त्याच्यावर पडदा पाडलेला आहे.
अभिनंदन.
पक्षात कुठलेही मतभेद नाही. आणि वरुण वाणी साहेब, तुम्ही कालपासून केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत. असं सहकार्य पक्षाला आणि कार्यकर्त्यांना तुम्ही सतत करत राहा.
तुमच्या मनातील इच्छा तालुक्याच्या विकासासाठी. हा,
तुमच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगू शकतो, कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा आयात उमेदवार नको, त्या भूमिकेशी समरस किंवा त्या भूमिकेलाच धरून वरिष्ठ निर्णय घेतील यासाठी अत्यंत तीव्रतेने, अत्यंत आग्रहाने मागणी तालुक्यातील वरिष्ठ नेते देखील करतील, माझ्यासारखे छोटे कार्यकर्ते देखील करतील. याबाबत सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी संभ्रम मनात ठेवू नका की उद्या अतुल बेनके इकडे आले तर आपलं कसं होईल, किंवा आत्ता काम करताना असंही माग सरू नका की उद्या अतुल बेनके इकडे आले मग आता काम कसं करायचं. हे दोन्ही संभ्रम तयार
पवार साहेब जो निर्णय घेतील तो अंतिम.
दोन्ही संभ्रम तयार करण्याचे प्रयत्न काही लोकांचे चालू आहे, तर ते संभ्रम आम्ही लवकरात लवकर दूर करू, परंतु आयात होणार नाही याबाबत तुम्ही निश्चिंत राहा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.